ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर इतर व्हिडिओ तुम्ही बघितलं नाही तरी चालेल, पण हा व्हिडिओ स्किप न करता बघा. मी खरंच तुम्हाला कळकळीची विनंती करायला लागले, हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता बघा. का तर सव्वीस एप्रिल ही तारीख जवळ आली की मला मागचे दिवस आठवायला लागतात आणि ते न म्हणजे मी आठवायचे म्हणून नाही, आपोआप ते दिवस आठवायला लागतात. आणि मग असं लक्षात येतं आहे की बाबा हां, मागच्या पावलापेक्षा पुढचं पाऊल नक्कीच आपण चांगलं आहे, म्हणजे आ गुरु आपल्यासोबत आहेत आणि गुरूंची आपल्यावर कृपा आहे. मी तुम्हाला खरं सांगते, आयुष्यात कुठल्याही गोष्टी नाही मिळाल्या तरी चालतील, का तर त्या मिळणार सगळ्या, ज्या आपल्याला पाहिजेत ना त्या सगळ्या मिळणार. जर आपल्या इच्छा चांगल्या असतील, म्हणजे कुणाच्या वाईटाच्या नसतील, आपल्या आपल्या स्वतःच्या हिताच्या किंवा आपल्या सुखाच्या असतील ना, तर काही गैर नाही आहे त्यात. पण आपल्या इच्छा जर कुणाच्या तरी वाईटासाठी असतील तर ते गैर आहे, त्या आई कधीच नाही हे करणार, उलट आपल्याला शिक्षा देणार. मी हे तुम्हाला खरं सांगते. आणि जर आपल्या स्वतःच्या सुखासाठी ज्या पण इच्छा तुम्ही मनातनं नुसतं व्यक्त केलेल्या आहेत ना, त्या तुमच्या पूर्ण होणार. फक्त तगादा लावू नका आईंकडं, आई कधी हो, आई कधी हो. म्हणजे मी पण ह्या गोष्टी केलेल्या आहेत, पण मला माहिती आहे जितका आपण जास्त तगादा लावू ना तेवढं जास्त वेळ लागतो आहे. आणि काही पण करा तिकडं, असं ज्यावेळेला म्हणतोय ना, आपसूक त्या गोष्टी आपल्याला मिळतात. हा माझा खूप मोठा अनुभव आहे, खूप मोठा अनुभव. मी तुम्हाला खरं सांगते, हा व्हिडिओ तेवढा स्किप करू नका. का तर एका शून्याला आईनी किती महत्त्व प्राप्त करून दिले ना, ते मी ज्या वेळेला सव्वीस तारीख यायला लागते, सव्वीस एप्रिल, पुढं सांगेन मी तुम्हाला, खूप मोठा आयुष्यातला दिवस, तर ती तारीख जवळ यायला लागली की मागचे सगळे दिवस भरभर भरभर भर आठवायला लागतात. न मी न विचार करता, म्हणजे मी ठरवलं जरी नाही विचार काय म्हणजे आठवायचं नाही, तरीसुद्धा ते आठवायला सुरुवात होतात. आणि मग त्यावेळेला लक्षात येते की मागच्या पावलांपेक्षा पुढची पावलं नक्कीच आपली खूप चांगली आहेत. त्यामुळं हे लक्षात येते की आपल्यावर गुरूंची कृपा आहे. का तर मागचे दिवस हे जर खरंच म खूप वाईट होते आणि हे दिवस बेटर आहेत असं जर तुम्हाला लक्षात आलं तर समजून जायचं आपण योग्य मार्गावर आहोत आणि पाय आपल्याला सोडायचे नाही आहेत गुरूंचे. मी एक शून्य आणि शून्याच्या मागं आईनी नऊ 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 वाढवत गेले, तर त्यामुळं माझं महत्त्व खूप वाढलं असं मला वाटतंय. तर तुम्हाला सांगते, ज्या पण गोष्टी वाटत होत्या ना, पण तुम्हाला मी हे सांगते, ज्या वेळेला आपण गुरूंच्या ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे बरं का, खूप महत्त्वाची आहे, अगदी पूर्ण लक्षात ठेवली पाहिजे आपण. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीसाठी आपण गुरूंच्या मागं तगादा लावतोय, कधी हो आई, कधी मिळणार, कधी मिळणार, मला हे पाहिजे हो आई, कधी मिळणार, कधी मिळणार, त्यावेळेला त्या गोष्टीसाठी फार वेळ लागतोय. आणि तुम्हाला खरं मी सांगते, आणि गुरूंनीच एखाद्या गोष्टीला जर वेळ लावलेला असेल, माझ्या आयुष्यात अशी गोष्ट की जी मला वेळानं मिळाल्या किंवा वेळानं मिळणार आहे, ती गोष्ट खूप भारी मिळणार आहे म्हणून वेळ लागणार का, तर तेवढा काळ की सेवा करायला वेळ मिळणार असतोय, तेवढं काहीतरी व्यवस्थित चांगल्या प्रकारे ती गोष्ट खूप अप्रतिम मिळणार असत्या. त्यामुळं तेवढा काळ जो जी सेवा घडेल ना, त्या सगळ्या सेवेचं फळ उचलून त्या गोष्टीसाठी मिळणार असते. मी तुम्हाला खरं सांगते, हा खूप मोठा अनुभव आहे. ज्यावेळेला तुम्ही तगादा लावता ना गुरूंकडे की आई कधी, आधी आई कधी मिळणार, त्यावेळेला ती गोष्ट लवकर मिळत नाही. पण न तगादा लावता सुद्धा एखाद्या गोष्टीला जर वेळ लागत असेल तर गुरूंनी खूप भारी काहीतरी तुमच्यासाठी निवडून ठेवलेलं आहे, त्यामुळे त्या गोष्टीला वेळ लागतो. मी तुम्हाला ही गोष्ट सत्य आहे आणि सत्यच आहे, मी तुम्हाला खरं सांगते. ज्या वेळेला आता मी तुला तुम्हाला सांगायला सुरुवात करते, ज्या वेळेला असे अनुभव आठवायला सुरुवात होताना माझ्या आयुष्यातले, मी बहिणींचं बघितलेलं होतं की माझं माझी फॅमिली मोठी आहे. मी आधी कुणी बघितलं असेल तर व्हिडिओ माहीत असेल, माझी फॅमिली खूप मोठी, आम्ही पाच बहिणी आणि इतकी परिस्थिती आमची बिकट होती, ज्यांनी आजूबाजूला राहिलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे, इतकी परिस्थिती आमची बिकट होती. आणि ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले, नामस्मरण करायला लागले, भजन करायला करायला लागले की जाणवायचं की कुठंतरी काहीतरी फरक जाणवतोय. जसं मी परवा अनुभव त्या काकूंचे शेअर करताना मी म्हणलेलं होतं ना, त्यांनी म्हणत होता ना की त्या गरिबीतसुद्धा एक वेगळी प्रकारची एक ऊर्जा जाणवायला लागता, तशा प्रकारचं घडून यायचं आणि ते घडून आलं की मग आणि जरा श्रद्धा जास्त वाढायची. आणि अडचणी येणार नाही तसं नाही, तुमच्या इच्छा पूर्ण होताना अडचणी येणार, त्रास होणार, पण ज्या वेळेला आपण गुरुमार्ग अगदी घट्ट धरतोय, काही होऊ दे, माझं दीड तासाचं हे हे भजनाची वेळ आहे ना, ही मी चुकवणार नाही, या वेळेत मी करणारच, माझी ही सेवा आहे ना, ही मी करणारच. ज्यावेळेला हे आपण करतोय आणि त्या वेळेला पथ्य म्हणजे प्रत्येक वेळेला आईंनी सांगितलेलं, निंदा चाडी चपाटी कुणाचं हे दे उणं दुणं काही करत बसायचं नाही, आपल्याला फक्त गुरुमार्ग करायचा आहे आणि मस्त जीवन जगायचं आहे. ह्या दोनच गोष्टी, मस्त जीवन जगायचं आहे. मग मस्त जीवन जगायचं आहे म्हणजे कुणाच्या काहीतरी कु उचापती केल्यावरच आपण मस्त जीवन, ह्याचं त्याचं गप्पा मारत निंदा करत बसलो की ते त्याच्यातच आनंद आनंद मिळवायला खूप गोष्टी आहेत.
तर त्यातनं आनंद मिळवायचा. तर विषयांतर होतंय बोलता बोलता, पण खरं सांगते ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या दोन गोष्टी नुसत्या आपली उपासना आणि आपण कुणाचीही निंदा चाळी चपाटी कुणाचं वाईट चिंतन ह्या गोष्टी नाही केल्या ना, जगातली किती पण मोठी ताकद येऊ दे, आपलं काही वाईट करू शकत नाही, काही काही करू शकत नाही. आपल्याला त्रास द्यायला अनेक गोष्टी येतील, पण त्यांनी जर शंभर टक्के त्रास द्यायचं ठरवलं असेल ना, तर तो दोन एक दोन टक्क्यावर तो त्रास येणार. आणि आपली आप आपल्यावर मुद्दाम जर कुणीतरी काहीतरी रचलेलं असेल ना, तर ते तुमच्या आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. माझ्याकडं एक नाही, माझ्यासमोर अशी हजार उदाहरणं माझ्या आयुष्यात घडलेली आहेत. मी तुम्हाला खरं सांगते, हे म्हणजे मी जिथं आहे तिथंपर्यंत राहू दे, पण मला आयुष्यातनं उठवण्यासाठी सुद्धा मोठे प्रयत्न केले गेले. पण ना समोर माझ्या दिसलं, मी कुणाचं बोलणार नाही किंवा मला काही गरज नाही आहे बोलायची, आईने दाखवलेलं आहे. समोर असे दिसले ना दिवस त्याच व्यक्तींचे किंवा त्याच लोकांचे, की म मलासुद्धा वा वाईट वाटून मी आईना आई नको, कुणाच्याच वाटायला नको, माझ्या ज्यांनी वाईट केलं ना किंवा इतक्या थराला जाऊन वाईट विचार केले त्यांच्या पण वाटायला नको. इतके वाईट दिवस त्या लोकांचे ब आलेले मी बघितलेले आहेत. म्हणजे कुणाचे येऊ नयेत, पण गुरु आपले मग जर डोक्यावरून पाणी गेलं तर गुरु त्या व्यक्तीला, माझ्या भक्तीला भक्ताला जर तू त्रास दिलास तर तुझी मी काय अवस्था करू शकतोय. आणि सगळ्यात मलूल आपले संत संतांमध्ये आपल्या आईंची गणना होता. पण आई ज आईंनी जर आईंच्या भक्तांना जर त्रास दिला विनाकारण, त्यांनी काही न करता जर तो विनाकारण त्रास दिला तर समोरच्या व्यक्तीचं कुठल्या लेवलपर्यंत अंगावरचे कपडे निघण्यापर्यंत परिस्थिती आणून आई ठेवतात. माझ्या नजरेसमोर घडलेल्या गोष्टी आहेत ह्या. मी मला मी असं कधी चिंतलं नाही आणि मला आई चिंतू पण देणार नाहीत. ते ती ता ती सुद्धा गोष्ट आई आपल्याकडनं घडू देत नाहीत आणि आपल्याकडनं घडली तर आपल्यालाच शिक्षा देतात. पण जर आपल्याला कुणी त्रास दिला तर त्या व्यक्तीच्या कपड्यांच्या अंगावरच्या कपडे निघण्यापर्यंत, तुम्हाला मी खरं सांगते, अक्षरशः पूर्ण कपडे नग्न अवस्था मी कुणावर येऊ नये ही वेळ, पण आई आणतात मग का तर तू विनाकारण माझ्या भक्ताला त्रास देतोस. अगदी सौम्य अगदी मलूल असणाऱ्या आई मग अशा होतात ना, मग ते ते ब्रह्मा विष्णू महेश अक्षरशः मी तुम्हाला खरं सांगते, ब्रह्मा विष्णू महेश अक्षरशः मा तिघ तिघांची ताकद उतरून ना माझ्या माझ्या वाईटावर असणाऱ्या लो लोकांना इतकं म्हणजे मी विचारसुद्धा केला नाही की त्यांना एवढा त्रास व्हावा, अशा पद्धतीनं त्यांना आईंनी त्रास दिला. त्रास दिला म्हणण्यापेक्षा आईंनी त्यांची त्यांच्या कर्मांची शिक्षा दिली, हे हे आहे. मग मी म्हणत नाही असं व्हावं, पण ना माणसांनी माणूस म्हणून जन्माला आलो ना तर इत इतपत पण कुणाचं तरी वाईटावर नाही बसावं किंवा इतपत पण कुणाचं तरी हे नाही करावं की देवानं जर लाठी मारायला सुरुवात केली ना तर ती मग फार भयानक बसत्या. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे मला ना काही काळजी करायची गरज नाही. मला मला आईनी एकच सांगितलेलं आहे की कुणाचं वाईट करायचं नाही, कुणाचं वाईट चिंतायचं नाही, पण आपलं आयुष्य मस्त जगायचं, फुल एन्जॉय करायचा, आय आयुष्यातला प्रत्येक दिवस मस्त जगायचा. कोण सोबत आहे, कोण सोबत नाही, कुणी काय केलंय, कुणी काय करतंय, काहीही विचार करायचा नाही. तिकडं तुम्हाला जे वाटतंय ना तिकडं गोंधळ घाला, आपणाला काही फरक पडत नाही अशा ह्याच्यात. आणि पण आपल्या त्यावेळेला आपली सेवा, आपली उपासना, आपलं नामस्मरण हे मात्र आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सोडायचं नाही. मी तुम्हाला खरं सांगते, इतके मोठे अनुभव आहेत ना, पण जर तोंडानं अशा असं जर मी सांगायला लागले ना डिरेक्टली असं घडलं ना, असे असं ह्याच्यासोबत हे असं मी जर सांगायला लागलं ना तर त्या गोष्टींना अर्थ राहणार नाही. कसं आहे असतंय माणसाच्या आयुष्यात अशी माणसंसुद्धा पाहिजेत की जी तुम्हाला खूप रसातळाला नेऊ बघतील. अशी लोकं माझ्या तर आयुष्यात खूप खूप म्हणजे खूप जास्त आली की म्हणजे तुला तुला आयुष्याचं सुख नव्हे, तुला आयुष्यातनं उठवीन, अशा पद्धतीचे लोकं माझ्या आयुष्यात आली. पण आईने असे म्हणजे तुम्हाला मी काय सांगू, ते चरण म्हणजे मी तुम्हाला खरं सांगते, आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत माझी हीच इच्छा आहे, आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जे शेवटचा क्षण आला तरी ते नाम घेऊनच श्वास सुटावा एवढी इच्छा आहे. का तर इतके मोठे मोठे अनुभव माझ्या आयुष्यात की जे नाही आपण शेअर करू शकत, पण इतके अनुभव आहेत माझ्या आयुष्यात फार. एक एक क्षण म्हणजे एक एक अनुभव होता. मी डोळ्यातनं पाणी घालून एका ठिकाणावरनं जर मी आले तर तिथं रक्ताचे अश्रू वाहिले पाहिजेत त्यांचे, असे दिवस. का तर सगळ्या खरं सांगते मी, आईनी माझ्या माझ्यासोबत किंवा माझ्याबद्दल कुणी काही माझ्या बाजूनं कुणी जरी स्टँड नाही घेतला एखाद्या वेळेस किंवा माझ्या बाजूनं उभं राहायला कुणी नसलं, मला काही फरक पडला नाही. का तर माझ्या बाजूनं उभं राहायला ब्रह्मा विष्णू महेशांची ताकद आईंचं, आई त्या रूपानं उभारलेल्या होत्या प्रत्येक वेळेला. मी तुम्हाला खरं सांगते.
मी मी ज मला जसं कळायला लागलं ना, तर अगदी लहान होते मी ना त्यावेळेपासनं मला काहीच कळत नव्हतं. ज्या वेळेला माझ्या घरी ते मी माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला माहिती असेल, माझ्या घरी कुणी काही करणार नव्हतं, देवाचं आमच्या घरी काही नसायचं. पण त्यावेळेला तुम्हाला खरं सांगू, म्हणजे मी शेजारच्या मुलींच्या मैत्रिणींच्या नादानं मी बघायची त्यांच्या घरी, तर मी महादेवांच्या मंदिरात जायची. तर त्यावेळेपासून मला आ म्हणजे आई वगैरे काही माहीत नव्हतं, अगदी लहान होते मी, पण मी जायची मंदिरात जायची आणि अगरबत्ती ओवाळायची आणि मी काही पण मागायची की महादेवांच्या मंदिरात की तुम्ही तुम्ही वडील आहे ना मा माझे, का तर जे शेजारी शेजारी म्हणायचे ना त्या त्यांच्या घरात हे माझं मायबाप वगैरे असे म्हणायचे त्यांच्या त्यांच्या घरात माझ्या मैत्रिणीच्या वगैरे, तर ते मी बघून ना मग मी म्हणायची तुम्ही माझे वडील आहे. आणि त्या वेळेपासून मी तुम्हाला खरं सांगते, शिवशंभू शंकरांना मी माझं वडील मानलं. जे आपल्याला जन्म दिलेले असतात ना ते म्हणजे एका लेवलच्या पुढं आपली नाहीच साथ देऊ शकत. हे गोष्ट सत्य आहे. माझे आईवडील माझे आईवडील आपण म्हणतोय, पण एका लेवलच्या पुढं कुठलंही नातं तुमच्यासोबत येणार नाही. फक्त तुमची गु गुरूंबद्दल जी पाय धरलेले आहेत जे ती तीच ताकद तुमच्यासोबत येणार. मला मला एवढंच माहिती आहे, तीच ताकद येणार, दुसरी कुठलीही ताकद तुमच्यासोबत येणार नाही. तुमचा मुलगा असू दे, तुमचा नवरा असू दे, तुमच्या आईवडील असू देत, बहिणी भाऊ कुणी कुणी असू दे, सगळं एका ले एका लिमिटपर्यंतच आहे. त्याच्या पुढचा जो रस्ता आहे ना तो फक्त आपले गुरु, आपले आपला देव हेच तारू शकतात सगळ्या गोष्टी. तर त्यावेळेपासून लहानपणापासून मी मानायची की हां ह्यांनीच माझे वडील आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा मग मला मला आईंचा मार्ग माहीत नव्हता त्यावेळेला, तरी पण मी ओम नमः शिवायच म्हणायची. आणि गुरूंनी हेच घडवून आणलं की गुरु असे मिळाले की माझा तो तो लहानपणी अगदी निरागस अवस्थेत जो जो मंत्र म्हणायचा तोच मंत्र मला देणारे गुरु भेटले. काय काय अनुभव आहेत ना, एक एक अनुभव शेअर करायला गेलं ना आणि ते सगळे शेअर करेन मी हळूहळू, का तर व्हिडिओ खूप मोठा होता आहे. आता हाच व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर एक छोटासा अनुभव आणि तुम्हाला सांगते, ज्यावेळेला माझं सॉरी आधी सांगते की त्यावेळेपासनं मग मला मी ठरवलं ते ठरवलं की हां हेच माझे वडील आहेत. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी अगदी म्हणजे चौथी चौथी किंवा तिसरी चौथी पाचवीत तिसरी चौथीत असेल, चौथी चौथी किंवा पाचवीत असेल, लक्षात नाही आहे एवढं, हां पाचवीत, सॉरी बरोबर आहे. का तर भागाकाराची गणितं जी असायची ती मला इतकी प्रचंड अवघड जायची. भागाकार म्हणजे मला समजायचंच नाही काय. आणि ना दोन अंकी ती चार पाच अंकीला दोन अंकीनं भागणं हे भागाकार. आणि तुम्हाला खरं सांगते, आमच्या एक पा पाटील मॅडम म्हणून होत्या, इतक्या भयानक कडक होत्या त्या. आणि त्या ज्या वेळेला मला म्हणजे अठ्ठावीस उदाहरण संग्रह मला अजून आठवतोय, त्याच्यावरती भागाकाराची <laughs> गणितं होती एवढी. आणि तर मी इतकी घाबरलेले त्या दिवशी आणि आईला किती विनवण्या केल्या, आई मी उद्या तेवढं जात नाही, मला भागाकार येत नाही. मागा आई म्हटली येत नाही म्हणजे काय, मॅडमना विचारायचं शिकायचं, नाहीतर मग छड्या खायच्या जाऊन. आणि इतक्या जोरात माराय मारायच्या मॅडम, ते एक वे इतकी भयानक भीती त्यावेळेला मला. आणि ना मी तुम्हाला सांगते, मग शंकरांच्या मंदिरात गेले म महादेवांच्या, आणि तिथं मग ना ते बेल वगैरे कसं व्हायचं काही काही कळत नव्हतं. अगरबत्ती लावून वगैरे ना म्हणलं तुम्ही माझे वडील आहे ना, तर मग आमचे वडील काही येणार नाहीत, मग तुम्हीच तेवढं मॅडम तेवढं मला ना काहीच कळत नाही. आणि मला मला मी सोडवलंच नाही ते उदाहरण संग्रह. आणि मग आता मी काय करणार, तर मॅडम येऊ नयेत असं काहीतरी करा. आणि तुम्हाला मी खरं सांगते, दुसरा दिवस दुसरा दिवस गेलो शाळेमध्ये आम्ही, आणि गेल्यानंतर का नाही मॅडम त्या दिवशी आल्याच नाहीत. त्या दिवशी नव्हे मॅडमनी जवळजवळ दहा दिवसांची सुट्टी टाकलेली होती. बापरे, मला इतकं. आणि त्या दिवसापासून शंभू महादेवांचा जे हे आहे, तर मी त्रय त्रयमूर्तींचा माझ्यावर ताकद आहे, ती त्रयमूर्तींचा माझ्यावर आशीर्वाद आहे का म्हणते तुम्हाला सांगते मी पुढं. तर त्यावेळेला इतकं प्रचंड मला हे वाटलं, मॅडमनी दहा दिवसांची सुट्टी टाकलेली होती, त्यांचं काहीतरी काय होतं मला माहीत नाही, लक्षात पण नाही माझ्या तेवढं, पण दहा दिवसांची सुट्टी माझ्या अजून लक्षात आहे. आणि त्या दहा दिवसामध्ये थोडा थोडा मी भागाकार शिकलेले, मला पूर्ण जमतच नव्हता, त्या पूर्ण जमतच नव्हता, पण थोडा थोडा भागाकार शिकलेले. पण त्या वेळेला पहिल्यांदा कळलं की गाईड असते आणि त्यात उत्तरं असतात, तर मी सगळी गाईडमधली उत्तरं बघून काढली त्या ते दिवस. आणि त्याच्यानंतर मग मला छडी खायलाच लागली नाही कधी. हे म्हणजे ते चुकीचं आहे की हे कॉपी करणं आपण हे केलं, पण नंतर तुम्हाला सांगते की ते मार्ग जे होते मला प्रचंड त्या गोष्टीचा आनंद झालेला. आणि मग मला कळलं की इथंच आपण येऊन सगळं मागायचं आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण होणार. आणि त्या होत गेल्या, खरंच होत गेल्या. म्हणजे आईंची शपथ की शंभू महादेवांनी मी मागितले आणि माझ्या बापाने ते पूर्ण नाही केलं, कधीच नाही झालं, कधीच नाही झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे बालोपासना हे हे पहिल्यांदा, का तर दीड तास भजनाला, बापरे दीड तास, मग तोंड दुखते किती ते नाटकं, तोंड दुखते आणि मांडी घालून बसून पाय दुखतात <laughs> असं. म्हणजे मी आठवी नववीला होते, मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला. मग बालोपासनेला जायचं का तर लगेच होतंय, प्रसाद पण मिळतोय <laughs> असे असे प्रकार. आणि मग ज्या वेळेला बालोपासनेला यायला त्यावेळेला म्हणजे मला एकच वाटायचं की महादेव हा हे एकच अवतार आहे देवाचे. मला माहितीच नव्हतं की कृष्ण हा परमेश्वराचा अवतार आहे. आणि ज्या वेळेला बालोपासना वाचायला लागले त्यावेळेला आपसूक एक मित्र सखा या रूपात कृष्ण सोबतीला यायला लागला. आणि मग मग तर इतके प्रचंड अनुभव यायला लागले. जशा पद्धतीनं पाहिजे होतं मला त्या पद्धतीनंच माझं लग्न झालं. जशा पद्धतीनं मला वाटत होतं, माझी परिस्थिती नव्हती, बहिणी बहिणींची लग्न होताना मी बघितलेली होती. म मुलं यायचीत बघायला, पाहुणे यायचे बघायला आणि बघायला आले की हा एक अनुभव सांगते आणि नंतरचे खूप जास्त मोठा होईल व्हिडिओ, मी नंतर तुम्हाला खरं सांगते. पण इतके अनुभव आठवतात ना मला, एरीवेरीला आठवत नाहीत, पण सव्वीस एप्रिल जवळ यायला लागलो की खूप अनुभव आठवतात. तर हा एक अनुभव खूप मोठा माझ्या आयुष्यातला, मी तुम्हाला खरं सांगते. ज्या वेळेला बहिणींना पाहुणे बघायला यायचे ना, तर त्यावेळेला मला असं वाटायचं, म्हणजे त्या ते यायचे, मग आईची घालमेल होणारी मी बघायची आणि फार मला वाईट वाटायचं की एवढ्या पोरी आईची घालमेल आणि मग ते पैशांची जुळवाजुळव, किती आईला टेन्शन आहे आणि खूप वाईट वाटायचं. आणि मग ते पाहुणे यायचे, सगळ्यांना चहा पोहे, आणि येताना पण का नाही आत्ता फार बरं, माझ्या बहिणींच्या वेळेला ना आठ आठ दहा दहा माणसं यायची, कधी सहा सहा सात सात माणसं यायची. विचित्र वाटायचं मला ते यायचे. आणि म्हणजे ते एक रीत चाल आहे, आपली संस्कृती आहे, मी ते म्हणत नाही, पण मला ते नाही आवडायचं की यायचं मग आपण साडी नेसून बसायचं, त्यांच्यापुढं मान खाली घालून बसायचं आणि मग ते त्यांनी प्रश्न विचारायचे तेवढेच आपण विचारायचे. बरं आपल्या मनात काय प्रश्न आहेत काय ते नाही विचारू शकायचं. आजकाल म्हणजे आत्ता मी बघायला लागले या दोन चार वर्षात तेवढा आ मुलींना पण बोलायला संधी दिली जाते तर ह्या दोन चार वर्षात म्हणजे आमची लग्न होऊन गेल्यानंतर मग तर त्यावेळेला हो व्हायचंच नाही असं. आणि मग मला ना लय वाईट वाटायचं की बाबा नाही मला हे असलं काय आवडत नाही. पण बहिणींना वगैरे काय काय वेळेला तर माझ्या बहिणींना अशी स्थळ आलेली की ती म्हणायची चालून दाखवा. बापरे, मला इतकं इरिटेट, म्हणजे येताना मुलगी कशी आली, तुम्ही बा बाहेरून आत येताना आतून बाहेर येताना नाही बघितलं का, असं मला फार. आणि मग ते चहा पोहे खायचे, मग प्रश्न विचारायचे आणि हे प्रकार मला आवडायचेच नाहीत. आणि मग ना आणि मग आम्ही एवढ्या सामान्य कुटुंबातले मुली, तर काय मग मला तर वाटायचं की काय मला नाही असलं आवडत. मग तर मी कायम आईंना म्हणायची, म्हणजे मी मागायची नाही पण माझं आतून अशी हे व्हायची. सुरुवाती सुरुवातीला मी खूप जास्त काही काही गोष्टी मागायच्या, पण त्या लवकर व्हायच्या नाहीत. मग माझ्या लक्षात यायला लागल्यावर मी मागणं सोडून दिलं आणि आपसूक त्या गोष्टी होत गेल्या ज्या मनाला पाहिजेत तशा. आणि मग मी म्हणायची मनातल्या मनात की नाही बाबा आपल्यासोबत नाही असं कुणी आपल्याला बघायला यायचं, मग आपण मान खाली घालून उत्तर द्यायचे, असलं नाही. मला मला माझ्या मनाप्रमाणे माझं मी निवडणार आणि मला कुणी असं चहा पोहे घेऊन आणि आईची होणारी घालमेल, माझ्या लग्नासाठी पैसे जुळवा जुळव असले काही प्रकार घडू नयेत माझ्या बाबतीत, हे मला कायम वाटायचं. आणि तेच झालं. मला कधीही आणि एकदा आले होते पण बरं का, म्हणजे एकदा ठरलं होतं पण की पाहुणे बघायला हिला येणार. बापरे, मी म्हणलं जो क्षण मला नको होता ना आयुष्यात तो आला, की खूप चांगलं प पाहुणे मला बघायला येणार, खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. सगळेजण म्हणायला आले की हां ही खूप चांगलं आहे, हिला खूप चांगलं मिळणार आहे. आणि मग मी असं वाटलं ना की साडी नेसून बसायचं नाही आहे मला, का का हे असं, आणि कुणाच्या पुढं नाही बसायचं मला. दहा जण माझ्या तोंडाकडे बघणार, दहा जण दहा प्रश्न विचारणार. आणि तुम्हाला खरं सांगते काय झालं मला नाही माहिती काय झालं. आणि ते पाहुणे यायचे कॅन्सल झाले. प पुढं आठ दिवस आठ दिवस आठ दिवस असं म्हणत म्हणत त्या मुलाचं दुसरीकडेच लग्न ठरलं. आणि म्हणजे इतकं भारी मला वाटलं, मी खरं जाऊन आईंच्या मंदिरात यायला, आई किती भारी हो, म्हणजे मी रडले पण नाही, मी काय म्हणलं पण नाही, तरी पण तुम्ही हे केलं, असं माझ्या तोंडून हे झालं. आणि माझं लग्न होताना मला कुणीही बघायला आलं नाही. म म्हणजे मला चहा पोह्याच्या एकदासुद्धा माझ्या आयुष्यात जी माझी इच्छा होती की कधीही मी कुणापुढं बसू नये, चहा पोहे घे माझ्यासाठी आईला करायला लागू नये आणि माझ्यासाठी एक रुपयासुद्धा खर्च करायला लागू नये. माझ्या लग्नाच्या मुलीच्या लग्नासाठी आईवडिलांना जे टेन्शन असते ते माझ्या लग्नासाठी कधी येऊ नये. का तर बहिणींचं मी बघितलेलं होतं, मला स्वतःला वाटत होतं की मी मुलगा म्हणून जन्माला यावं असं आईला वाटत होतं. आणि मी झाल्यावर आई इतकी रडल्या ना, तर मला माझ्या लग्नाच्या गोष्टीत कधीही त्यांना टेन्शन येऊ नये आणि कधीही माझ्या लग्नाचं साठी एक रुपया घालायला लावू लागू नये. तुम्हाला मी खरं सांगते, लग्नाच्या आधी एकन एक गोष्ट मिळवण्या इतपत आईनी माझी लायकी केलेली होती. म म्हणजे अगदी संसार सटातल्या चमच्यापासून ते फ्रीज, टी व्ही सगळं घेण्यापर्यंत, न कप्पा, शोकेश वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, टू व्हीलर ह्या सगळ्या गोष्टी घेण्यापर्यंत आईनी माझी आणि माझ्या नवऱ्याची लायकी तेवढी केलेली होती. आम्ही सगळ्या गोष्टी घेऊन मग लग्न केलं. क आईवडिलांना त्यांच्याही नाही आमच्याही नाही, कुणालाही रुपया खर्च करायला न लागता. मी तुम्हाला खरं सांगते ना, ज्या वेळेला म्हणून मी म्हणते की ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघांची ताकद मी मा लहानपणापासून मी शंभू महादेवांना माझ्या बापाच्या ठिकाणी मांडलं. ज्यावेळेला आई आल्या माझ्या स म्हणजे आईच्या चरणाजवळ ज्यावेळेला मी आले त्यावेळेला कृष्ण सखा सोबती सगळ्या रूपात तो माझ्यासोबत आला. मित्र ह्या रूपात कृष्ण माझ्यासोबत होता आणि त्यामुळं ब्रह्मा विष्णू महेश तिघांच्या साक्षीनं आणि तिघांच्या आशीर्वादानं, इतका मोठा आशीर्वाद का मी तुम्हाला इतके अनुभव सांगणार आहे. मला माझ्या इतके भर भरभर आठवल्यात की आठवत नाहीत ते शेअर करण्यासाठी. आणि त्यांच्या आशीर्वादानं सव्वीस एप्रिल ह्या तारखेला काही वर्षापूर्वी माझं लग्न त्यांच्या साक्षीनं त्यांच्या मंदिरात आणि गुरुवारी झालं माझं लग्न. सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी. तुम्हाला मी खरं सांगते, आणि कुठलीही गोष्टीत म्हणजे आड आडकाठी येत गेली नाही. जसं मला पाहिजे होतं ज्या ज्या पद्धतीने जोडीदाराचं सुद्धा मी तुम्हाला कधीतरी अनुभव शेअर करेन. मला अशा पद्धतीनं पाहिजे आणि तशाच पद्धतीनं मला सगळं मिळत गेलं. कधीही तगादा लावू नका, मी तुम्हाला खरं सांगते, कधीही तगादा लावू नका की मला आई द्या हो का का <laughs> असं करू नका, रडू नका. म्हणजे रडतोय आपण, आपण सामान्य माणसं आहे, पण सांगते मी, हे माझे अनुभव आहेत, खूप मोठे मोठे अनुभव असे आलेत ना की अक्षरशः म्हणजे मी आई तुम्ही कुठं आहे आणि म्हणजे कधी कधी असं वाटतं की आई आत्ता पाहिजे होत्या शरीरानं आणि मी अगदी जाऊन घट्ट मिठी मारावी, इतक्यापर्यंत अनुभव आईंनी दिलेले आहेत. आणि म्हणून मी दर मी तुम्हाला सांगते ना, महिन्यातनं एकदा मी दत्तगुरूंच्या मंदिरात म्हणजे वाडीला माझं लग्न झालं तर स सव्वीस एप्रिल ज्या ज्या वेळेला जवळ यायला लागतं खूप ब म्हणजे जुन्या आठवणी. मी तुम्हाला खरं सांगते तेवढी परत म्हणजे तेवढं माझी पण माझं पण इन्कम नव्हतं, ह्यांचं पण इन्कम नव्हतं माझ्या मिस्टरांचं, पण तरीसुद्धा आमच्या लग्नाच्या आधी मला असं जे वाटत होतं ना की माझ्या लग्नाला कुणाला रुपये खर्च करायला लागू नये, आई वडील त्यां कुणाला कुणाला त्यांच्या पण नको आमच्या पण नको, माझ्या मला जसं वाटतंय ना त्या पद्धतीनंच माझं लग्न झालं. मला आश्चर्य नव्हे, माझ्या आयुष्यातलं ते खूप मोठी गोष्ट होती जी मी खूप वर्ष मा मला हे वाटत होतं की मला अशा पद्धतीनं हे पाहिजे आणि त्या पद्धतीनं घडलं. होतंय, होणार, सगळ्यांचं होणार. आपण कुणाचं वाईट चिंतत नाही आहे ना, तर तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या ज्या पण चांगल्या इच्छा आहेत ना आपल्या सुखासाठी, त्या सगळ्या पूर्ण होणार, सगळ्यांच्या सगळ्या पूर्ण होणार. मी तुम्हाला अगदी गॅरंटीनं शंभर टक्के नाही एकशे एक टक्के मी तुम्हाला सांगते, होणार म्हणजे होणार. मी तुम्हाला खरं सांगते, फक्त चरण सोडायचे नाहीत, वेळा चुकवायच्या नाहीत, सेवेच्या उपासनेच्या वेळा चुकवायच्या नाहीत आणि कधीही ते चरण सुटले नाही पाहिजेत, एवढं करायचं. दगडावर दगड प घातला ना आपलं कुणी काय वाईट करू शकत नाही. अगदी समोर साक्षात यम येऊन उभारला ना की चल, तरीसुद्धा आपलं आपल्याला तो नेऊ शकत नाही. आपले गुरु सोबत असा म्हणजे काही कुठलीही ताकद असू दे, कितीही मोठी ताकद असू दे, माझ्या आयुष्यात जर एवढ्या मोठ्या ताकदींना आईने असं खाली हे केले ना, खाली पाडून त्यांचा चकनाचुरा केला आहे, तर सगळ्यांच्याच आयुष्यातलं करणार, मला माहिती आहे, तेवढी फुल गॅरंटी आहे मला. तर व्हिडिओ अजून खूप आठवणी, मला असं आठवणी यायला लागलं ना की किती शेअर करू, आणि मला माहीत नाही की वेळ पण नाही आहे की पोस्ट कधी करेन मी, हे पण कळेना झालं आहे. तरी पण मी हे व्हिडिओ क करायला मला अजून खूप व्हिडिओ व्हिडिओ करायचे आहेत. म्हणजे जे आठवणी यायला लागल्यात, आठवायला लागल्यात, त्या भराभर व्हिडिओमध्ये हे करायच्यात. पण आता कधी काय होतं आहे मग का तर तेवढा लोड पण आहे. तर बघूया, व्हिडिओ मी लवकर लवकर अपलोड करायचा प्रयत्न करेन. खरं व्हिडिओ जर स्किप न करता बघितला असेल ना तर मी खरं सांगते खूप जास्त आईंची कृपा त्यांच्यावर झालेली असेल ते मग आणि सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा, सगळ्यांची सगळी सुख. आणि एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जग काय करते आपल्या विरोधात त्यांना तिकडं गोंधळ घालून घेऊ दे तिकडं, आपण खाणे पिणे मस्त राहणे, सेवा उपासना आपली न चुकवणे, बाकी काहीही होऊ दे तिकडं जगात जगात <laughs> मला तर काय दुसरं माहिती नाही. मी हे गोष्टी करते आणि आपण सुखी राहणार हे मला माहिती आहे या गोष्टीने. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ लवकर लवकर यायचं मला म्हणजे हे माझ्या अनुभवाचे व्हिडिओ आठवले ना तर कधी शेअर करू असं होतं आहे, पण ते व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही, ही मेन महत्त्वाची गोष्ट आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.